नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी ऑफिशियल या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. फवारणी क्रमांक 4. मित्रांनो, सरकी पाहू शकता या अवस्थेमध्ये आहे. तर मित्रांनो, आपण आज हाणणार आहे बायो 303 प्लस समीर आदमा या कंपनीचे बुरशीनाशक धनप्रीत. आणि मित्रांनो, आळीसाठी आपण घेतलेले आहे इरमा, हे बेस्ट ॲग्रोज आहे. तर मित्रांनो, हे पाहू शकता मित्रांनो, 10-10 20-20 कैऱ्या लागलेल्या आहे. हे पाहू शकता मित्रांनो, बोन पण या प्रमाणात आहे. मित्रांनो, पोळ्याच्या आधी फवारणी ही अति आवश्यक असते, कारण अमावस्येच्या आधी जी अळी आहे ती आपल्या पिल्ल्यांना जन्म देते किंवा अंडे घालते, तर त्याच्यामुळं ही फवारणी अतिआवश्यक आहे. तर मित्रांनो.